Preview.
Palghar जिल्ह्यातील पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेले डहाणू तालुक्यातील वाघाडी येथे भीमबांध या ठिकाणी युवा परिवर्तन फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, श्रमदान तिन्ही उपक्रम एकत्र ठेवण्यात आले. या उपक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून वाघाडी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, सदस्य तसेच युवा नेतृत्व असलेले उमेश गवारी अतिथी म्हणून लाभले होते. ममता फाउंडेशनतर्फे जेवणाची सोय करण्यात आली. युवा परिवर्तन फाउंडेशनचे मेंबर palghar जिल्ह्यातील किलोपाट्यातील विविध तालुक्यातील गावातील तरुण एकत्र येऊन हा उपक्रम राबवितात. तसेच palghar जिल्ह्यातील विविध पर्यटन स्थळावर स्वच्छतेचा विषय घेऊन स्वच्छता अभियान राबविण्याचे युवा परिवर्तन फाउंडेशनने विचार केला आहे. निलेश दांडेकर, तालुका प्रतिनिधी, डहाणू.
हे जे साफसफाई स्वच्छता अभियान जे इथे राबवलं जातं त्याबद्दल मी श्री अरविंद भाऊ, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब आणि सर्व जमलेले तमाम बंधू बांधवांना मी फार शुभेच्छा देतो. भारत सरकारकडून एक फार मोठा एक सध्या एक उपक्रम पण राबवला जातोय का स्वच्छता ही सेवा. तर याच्या अनुसंधाने पण आपण काहीतरी देशाला किंवा समाजाला किंवा गावाला एक काहीतरी आपण मेसेज चांगलं देण्याचा प्रयत्न करतोय आणि हा फार चांगला उपक्रम आहे. आणि एवढ्या संख्येने एक स्वतःची सुट्टी सोडून जे आपण सर्व बांधव जमलेत त्याबद्दल मी तुम्हाला फार फार धन्यवाद देतो आहे. आणि हे फक्त एक बहाणा आहे का आपण जे जेवण किंवा भेटणं किंवा हे सर्वात महत्त्व ही सेवा आहे, जी सेवा कार्यासाठी आपण जमलेलो आहे. या कारणाला मी नमस्कार करून माझं बोलणं मी थांबवतो आणि तुम्ही असंच स्वच्छता हे अभियान तुम्ही चालू ठेवा आणि एक चांगलं एक समाजाला मेसेज आपण देण्याचा प्रयत्न करू. फार फार धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.